दारात, घरात, घरात, असं उडी मारली नाही. हा, घरात, दारात, घरात, दारात, दारात. घर म्हण दार म्हण, मी तिथं थांबणार. जा दोघी पण जा. दारात, घरात, घरात, दारात, घरात, दारात, घरात, दारात, दारात. एक दोन, तुम्ही पण ना तीन. अहो तसंच म्हणावं लागतं, नाही तर सकाळ होईल. तिघी बहिणी ऍड व्हा. आहेत साक्षी बाळा लक्ष देतो. अहो पण तुम्ही काय पंच आहे की तुम्ही. हा आमिर दादा लक्ष द्या. पुढे की ताई गेल्या. ज्या ज्या माझ्या भगिनी हारलेल्या आहेत या स्पर्धेमध्ये त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा, कारण पुढे येऊन खेळायला सुद्धा धाडस लागतं. आणि हा कार्यक्रमच आहे महिला भगिनींच्या कलागुणांना प्रोत्साहन देणारा कार्यक्रम. सकाळी पाऊस होता तर तुम्ही पावसाला शिव्या देत होता, आमचा कार्यक्रम व्हायचा आहे कशाला आला. आता ऊन लागत असलं तरी शिव्या देईल. घरात, घरात, दारात, दारात, घरात. ज्या ज्या वेळेस माझ्या भगिनी आऊट होत नाहीत त्यावेळेस मला माझ्या बहिणींकडे माहेरी जावं लागतं. तिकडं व्हा असं तसं नसतं, मग आऊट कोण होत नाही. मी उलट पलट म्हणतो. हा, दारात, घरात, घरात. अहो याचा अर्थ तुमचं लक्ष आहे का नाही बघतोय मी. मी कुठेही माकडासारखा उड्या मारीन, तुम्ही मात्र चुकायचं नाही, आहे का नाही? चला, दारात, घरात, घरात, असे सोन्यासहित खाली जा. जोरदार टाळ्या वाजवा ताईंसाठी. चला, दारात, घरात, घरात, घरात. अख्खं गाव एका बाजूला आणि अख्खे एकट्या तुम्ही एकीकडे. आउट. आता चुकीला माफी नाही. या लेकरासाठी जोरदार टाळ्या वाजवा. आधीच्याच आहेत का नंतर आलाय? मग या. अजून कोण पहिल्या राऊंड मधले? तुम्ही या. बस आता तुम्ही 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 नावं घेतली होती काय? हा, मागच उभ्या राहा. दारात, घरात, दारात, दारात, घरात, घरात, दारात, दारात. हे लय तयारीच्या आहेत बरं का माझ्या बहिणी, कारण काय माहितीये का, अलीकडच्या काळात लग्न झालेलं आहे है ना, त्याच्यामुळे पुरी आजकालच्या हुशार असतात आणि असलं पण पाहिजे. कारण आपण बघतोय जगामध्ये किती धोके आहेत, हे धोकं पत्करून पुढे जायचं असतं आहे ना बाळांनो. चला, दारात, घरात, घरात, दारात, दारात, घरात, घरात, दारात, दारात, घरात, घरात. आस चला पलीकडे चला, रिकाम्या जागा भरा. दारात, घरात, घरात. या या ताई, ठीक आहे, नाही का हसू. चला ऍड होता दोन, टिकून राहा, पुढे जा. चला दारात, घरात, घरात, दारात, दारात, घरात, घरात, दारात, दारात, घरात, घरात, दारात. या पलीकडे मला जागा द्या. या चला. हा, दारात, घरात, घरात, दारात. तू किती बोंबल, आमचं लक्ष आहे पलीकडे. सर सरा पलीकडे असे या. चला दारात, घरात, घरात. असं का होतंय माहितीये का? तुम्ही व्यायाम करा, नाही तर असं तोल जात्या. प्रॅक्टिस केली वा. काय होतं, दाजींसाठी, लेकरा बाळांसाठी, घरदारासाठी आपण राबत असतो, प्रपंच करत असतो, पण स्वतःकडे मात्र आपण लक्ष देत नाही. त्याच्यामुळं आपण स्वतःकडे लक्ष द्या, स्वतःच्या प्रकृतीकडे लक्ष द्या आणि दररोज व्यायाम करा, ही तुम्हाला विनंती. दारात, घरात, घरात. या. धन्यवाद. जोरदार टाळ्या वाजवा ताईंसाठी, चांगला प्रयत्न केला. एकच राहिला ना का दोन तिघी राहिला अजून? चला दारात, दारात, आउट. हे बाळा येऊन आले ते आले, नाव शिकवते आणि घेतय पण. हा चला या. दारात, घरात, घरात. दोघी जण गेला. चला जोरदार टाळ्या वाजवा. चुकल्या तरी त्या शिकल्या, जोरदार टाळ्या वाजवा. घरात, दारात. लक्ष द्या, नवीन आलेल्यांनो इकडे सरा, लक्ष द्या. चला, दारात, घरात, दारात, दारात, घरात, दारात, घरात, दारात, घरात, दारात, घरात, घरात. असं. धन्यवाद. जोरदार टाळ्या वाजवा या ताईंसाठी. प्रयत्न केला फार महत्व आहे. चुकण्यापेक्षा इथं आल्या, खेळल्या, धाडस दाखवल्याला फार महत्व आहे. दारात, घरात, घरात, शिरसाईच्या नावानं दारात, घरात. लेट व्हायचं नाही. घरात, दारात, दारात. एक, दोन, नाही त्या ना तुम्ही पण ताई दारात म्हटलं होतं, गेल्या हितच होत्या. एक, दोन, तीन, चार. ह्या ताईंना पुढच्या राऊंडला लावा. ह्यांची नावं घ्या, तुमची चौघींची नावं द्या की. जोरदार टाळ्या वाजवा ह्यांच्यासाठी.